आज जर दूध डेऱ्या पाणी, मी प्रत्येक ह्या आठवड्यापूर्वी सभा होती आणि त्याच्याच मी बोललो होतो, तुम्ही शेतीला पाणी मागा, पियाला पाणी मागू नका. शेतीला पाणी जर मग दिलं तर पियाला भेटेल. साहेबांना एकच मागणी केली की साहेब आम्हाला खेडूत म्हणू नका देऊ, दिला तर महिलांना लक्ष्मी आहार द्या. साहेब जरा थोडी गचाकडे लक्ष्मी आहार म्हणजे काय द्यायचं? मग मी म्हणलं जर तो पायडोचा पाझर तलाव झाला तर आमच्या महिला त्या आढरेच्या बाजारात येऊन कांदा म्हणा, बटाटा म्हणा, कोथिंबीर म्हणा स्वतः विकतील आणि त्याच्यापासून लक्ष्मी आहार बनवतील. आज आमच्या गावामध्ये आमचे जावई पोपट शेगदे 1.5 लाखाचा कांदा विकला. ह्या आढऱ्यामध्ये सुद्धा 1 लाखाचा 50,000चा कांदा विकला गेला. बटाटा असो, लसूण असो, शेंगा असो, भुईमुगाच्या, अशी त्या पाण्यापासून उत्पन्न करते. आता डेअरी आलेली आहे. डेअरीमध्ये आज आम्हाला पहिलं जर साहेब जर आलं तर साहेब एक ग्लास भर दूध नव्हतं मिळत, आम्हाला 50 घरी हुटकायला लागायची, दूधच नाही देणार कुठून. पण पाझर तलावामध्ये झाल्यानंतर डेअऱ्या झाल्या आज जवळजवळ मला वाटते 200 ते 300 लिटर दूध. मडके साहेब आपल्या डेअरीतून किती 600 लिटर दूध, म्हणजे ह्या पाण्यापासून ह्या पाझर तलावातून 600 लिटर दूध आज ते आपल्या खाल्या भागात जाते. आणि मग मला असं म्हणायचे की साहेबांनी जे कामं केलेली आहेत, साहेबांनी जे विकासाचे कामं केलेली आहेत, मग आपण कुठे कमी पडलो आणि का कमी पडलो? काय तुम्हाला कमी केलं साहेबांनी? आज बांगलेवाडला 7 घरं आहेत, तिथे रस्ता डांबरीकरण, मेन उंबरवाडला डांबरीकरण, उमेशवाडला डांबरीकरण, मेन उंबरवाडला सगळीकडे डांबरीकरण झालं, जातच नव्हता तिथे डांबरीकरण. बाहेरच्या तालुक्याचे लोक म्हणतात की तुमच्या तालुक्याचे आमदार चांगले, खेड तालुक्याचे म्हणतात, जुन्नर तालुक्याचे म्हणतात, मग आपण का चुकलो, कुठं चुकलो, कशासाठी चुकलो? साहेबांनी तुम्हाला काय कमी केलं आणि काय द्यायला तुम्हाला सांगा तुम्ही. जर एवढं जर असा असण्यापासून तर इथपर्यंत तुम्हाला पाणी सुद्धा दिलेले, आज त्याच्यापासून आपण सुखी झालो आहोत. प्यायला पाणी मिळालेलं आहे. सगळ्याला जर मिळालं असेल तर आपण कुठे कमी पडलो. आताच माझ्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाने मागितलं की आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे, आम्हाला रस्ता गेला, अमुक केलं, तमुक केलं, अमुक केलं. साहेब मॅडम मला लाज वाटू लागली साहेबांची जायला, लाज वाटू लागली विकासाची कामं घेऊन जायला. भोळू साहेब नेहमी ह्या भागात असतात फेरफटका आणि त्याच्या काम दिल्यानंतर साहेब पुस्तकात.
सावराम लेंबे असतील, कृषी बाजार समितीचे सभापती आणि भोगते साहेब असतील, सगळे कार्यकर्ते या भागात जर जन्माला आलेत, या भागात जर काम करतात, काय हो नवीन पिढीला काय केलेलं असेल? नवीन पिढी, आज नवीन पिढीला काही माहीतच नाही. काल जन्मले आणि ते म्हणतात साहेबांनी 35 वर्ष काय हो केलं, यांना काय सांगायचं त्यांनाच माहित नाही. आमच्या आसानी गावापासून आट्यापासून पुढे जा, यात्रा आली का गुडघ्याचा डवरा खाणायचा, त्या डवऱ्यामध्ये त्या महिलांनी पाणी भरायचं, पायातलं पाणी त्याच्या जायचं, तेच पाणी आमचे लोक पित होते. आज प्रत्येक ठिकाणी भाजीपालाच नसून आज पांडुगौरांनी विहीर काढली, त्याच्या साधारण समाज विहीर काढली, त्या विहिरीपासून लोकांना पाणी, लाखो लिटर पाणी विकलं जात आहे आणि बाहेर पुरवठा होतोय. आणि काय पाहिजे आम्हाला सांगा ना. आम्ही म्हणतो की हे जर कार्यकर्ते एवढे आहेत, मला असं वाटतंय की आज कार्यकर्ते जास्त जमायला होते. आमचे कार्यकर्ते कमी पडले का आले नाही ते काय मला सांगता येणार नाही. महिला पुरवठा आलेले, महिलांनी पुरवठा काय सांगते तो विचार घेण्यासाठी जमलं गेलं पाहिजे. अरे काम आपलं कायमच आहे, कांदा कायचं कायमच आहे, खुरपायचं कायमच आहे, पण ते कोणापासून काम झालं? आपला नेता जर येतोय त्याच्यापासून जर आपले काम भेटलं. आज खाल्ल्या भागामध्ये बटाटा खुरपायला इकडे तिकडे जात होतो, मागेच म्हणलं घोलप साहेब म्हणले आमची चूक झाली का नाही काढलं म्हणून. आज आम्हाला वाटायला लागलं कामच भेटायला तयार नाही, लोकच भेटायला तयार नाही शेतीमध्ये. ठीक आहे ना काय, पण त्या वेळेला तरी एक दिवस तर द्या, एक दिवस तर द्या साहेबांसाठी. अरे मतदान आहे, मतदानासाठी आम्ही भरपूर जागा लोक गेल्या वर्षी हे कोकणे साहेब बसलेले, पण आवटा बंद झाला, आम्ही जायचो. त्या टायमाला आम्ही काय खाय, अर्धी भाकर पदाला बांधायची, चटणी बांधायची, आवट्यापर्यंत प्रचार करायचा. अहो काही देत नव्हते कांबळे साहेब त्या टायमाला, काही होत नव्हतं इथे, हॉटेल नव्हतं, काही नव्हतं. काय गोळप साहेब, गवाळे साहेब हे सगळे गाडी यायचं होती. आज साहेबला डॉक्टर चला प्रचाराला. अहो रात्री 12 वाजता घरी दार ठोकवायची, मंडळीला स्वयंपाक करायला लावायचा आम्ही आणि खात होतो. ताई मी माझी वय 76-77 वय झालेली आहे. आपल्या आजोबाचा प्रचार मी केलेला आहे, अवघ्यापर्यंत आजोबाचा प्रचार केलेला आहे. तिथून मी आतापर्यंत एक निष्ठावंत, अजून कुठे ढळलो नाही. पुष्कळ लोकांनी म्हणलं का तुम्ही इकडे या तिकडे जा, नाही, सत्तेसाठी नाही.
खुर्चीसाठी नाही, माझ्या समाजासाठी काम केलं पाहिजे, माझ्या समाजाचं काम आणलं पाहिजे. भोगते साहेब म्हणायचा, आता भोगते साहेबांनी काय नाव घेतलं की अजितदादा पवार होता घोडेगावला आणि आमच्या जांभळेवाटा पाझरात आपला वसुबाईचा मंडप मंजूर होता, तो जवळजवळ वसु मंडप मंजूर होता. भोगते साहेबांना म्हणला, आता आले ना तू राष्ट्रवादीमध्ये प्रवेश कर, उद्या आपला मंडप करून घेऊ. त्यांनी तिथं प्रवेश केला आणि त्या दिवसात तिथंच उठलो आणि बंगल्यावर आलो. साहेबांना म्हणलं, बाबा आमचं मंडप मंजूर आहे ना? हो म्हणला, मंजूर आहे. करायचं का? करा म्हणला. लगेच 8 दिवसाच्या आत भोगते साहेबांनी तो मंडप सुरू केला. नुसतं इथे एकच नाही, एक कामच नाही. आताच कामदारांनी आपल्याला सांगितलं, हा सभा मंडप ज्या मला 2001 ला पुरस्कार दिला साहेबांनी, डिक्लेअर केला होता. आणि नंतर इथं आम्ही आसामला शेतकरी मेळावा घेतला आणि त्या शेतकरी मेळाव्यामध्ये सगळे लोक बोलवले आदिवासी भागातले. स्वतः साहेब मी कोणाचा पैसा घेत नाही, स्वतः मी खर्च केलाय, बरोबर साहेब माहिती आहे. आणि तिथे गेल्यानंतर ह्या भागामध्ये एकही मंडप नव्हता, फक्त आठ्याचाच मंडप होता. तोही मंडप चांगला होता. साहेबांनी शेजारी बसलो होतो, साहेब मला विचारलं हा मंडप कोणाचा? म्हणजे आठ्याच्या मंडपाची माझी सासूरवाडी, ही माझी सासूरवाडी. म्हणलं साहेब त्याचं काय म्हणणं आहे का हे होते, म्हणायचं काय म्हणणं, फक्त आम्हाला मंडप मंजूर करा. हा 2001 ला मंडप मंजूर झाला. त्यांनी करून घेतलं, पण त्यांचं आता वर बरेच वर्ष झाले, वर दुरुस्ती टाकायला पाहिजे. असं भरपूर ठिकाणी कामं भरपूर आहेत. आता तुमच्यापाशी आम्ही किती वापरलो, काय केलं तरी आपला हात जो आहे, हातखंड जे आहे तुम्ही करणार आहेत. परंतु परिस्थिती अशी आहे, आपण घेतो आणि आपल्याला काय द्यायला हो, काय द्यायला मला सांगा ना. आपण फक्त एक मत द्यायचे, एक मत. अहो ते आपण शिकवलो चालू वर्षाला. पुढाऱ्यांना खाली येण्याची मान आली. काय म्हणतात पुढाऱ्यांना बघ असंच पाहिजे होतं, काय म्हणतात पुढाऱ्यांना असंच पाहिजे होतं. अरे त्या पुढाऱ्याने काय केले, ज्या टायमाला ते पुढारी साहेबांच्या मागे 24 तास फिरतात, म्हणून ते पुढारी आपणच लावलेले, त्यांनीच कामं केलेले आहेत, हे आपलेच पुढारी आहेत. विकासाच्या कामासाठी आपल्या यासाठी आज मला ते 5-5 हजारांना मतांनी जर आपण साहेबांना दिलं असतं तर आपलं दोन्ही खोऱ्याचं नाव परलोकी झालं असतं. पण नाही ऐकलं या पोरांनी. पोरांनी का नाही, तुतारी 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 तुतारी, आम्हाला काय ते तुतारी असो काय असो, पण माझं एकच एकनिष्ठ होता. घड्याळ म्हणजे घड्याळ, काय याला मतदान झालं पाहिजे असं आम्ही सांगायचो. आता मॅडम आता आम्ही विरुद्ध झालो काय, त्यामुळे आता ही नवीन पिढी काय ऐकण्याशी झाली ते असं वाटू लागलं काय. आणि मग बोलायसाठी मी मस्त सभा झाली, पण मला बोलायला मस्त वाटत होतं बोलावा, पण इच्छाच नाही बोलायची. आणि म्हणून आमच्या गावामध्ये एवढं बारावाडीचं गाव, त्याच्यामध्ये सगळ्या वाड्यांनी पाझर तलाव असतील, मग सभा मंडप असतील, सगळीकडं काही कमीच पडून दिलं नाही. पण नेमका आमचंच गाव मागं पडलं मतदानला, आमचंच गाव मागं पडलं. तर मी दिलगिरी व्यक्त करतो, हात जोडतो मॅडम तुमच्यापाशी, असं होऊ नये हो, असं होऊ नये. ज्या माणसाने काम केलेलं आहे त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तो साहेब कुठे गेला? तो गेला शरद पवार, तो गेला इकडे तिकडे जायला लागत नाही हो. अरे काय आपल्या बाबा तोडा गेला, आता कामासाठी गेला, कशासाठी गेला तो? येडे का साहेब जायला? आणि एवढं जर करत असताना साहेब जर पुण्यात असताना काय म्हणतात, गावी हिंदी आकाशी तिचे लक्ष पिलांपाशी, तसं साहेबांचं लक्ष आदिवासी भागांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांवर, आमच्या तरुण मंडळांवरती, महिलांवरती, सगळ्यांवरती त्यांचा पूर्ण लक्ष होता. साहेब जर सभेला गेले तर कोण कुठं माणसं लगेच तुम्ही बोलणार आणि हा नाव घेऊन म्हणणार, ओके सखाराम म्हणजे नाव घेऊन म्हणणार, कोकणे साहेब असं नाव घेऊन म्हणणार हो काय. आणि म्हणून एवढे काम केलं बाबा, पण आता सुधरा, इथून तरी पुढे सुधरा. आज काय झालेलं आहे, मी म्हणला साहेबांना मंत्रीपद भेटलं असं बरं झालं असतं. गौरव साहेबांना फोन केला, मंत्रीपद भेटलं का, हळूच म्हणलो बाबा. परंतु 1400 1500 मत आपण केलं, आपण खालच्या लोकांनी केलं नव्हतं. आणि त्या साहेबांना सुद्धा वाटलं का आपण मंत्री, साहेबच म्हणले मला नको मंत्रीपद, साहेबच म्हणले मंत्रीपद नको, भेटलं असतं. तर साहेबांनी नाकारलं. का नाकारलं? साहेबांना काय करणार होतो हो? एक कन्या आहे त्यांची, भरपूर आहे त्यांचं, कशासाठी लागत होतं? फक्त समाजासाठी, तालुक्यासाठी, का माझा तालुका मोठा व्हावा, सबळ सबळ व्हावा, त्याच्यासाठी पैसा अडका त्यांचा काही जरूर नाही किंवा काही नाही. माझ्या तालुक्यासाठी, माझ्या समाजासाठी ते झगडत होते आणि मंत्रिपदामध्ये जाऊन आपला विषय मांडत होते. त्यासाठी साहेबांना आपल्याला आज आपलं मंत्रिपद नाही, काही नाही, तरी नसले तर साहेब त्या सरकारामध्ये आहे, अजून पैसा खेचून आणण्याचं ताकद त्यांच्याजवळ आहे, नाही म्हणणार नाही कोण त्यांना. आणि म्हणून आपली बारीक मोठी छोटी मोठी जे आपल्या कार्यकर्त्यांनी जे मांडलंय ते निश्चितच आपले साहेब करतील. आता ही जुनी कामं झालेली आहेत, साहेबांनी त्यांची मंजुरी आणलेली आहे, साहेबांनी ते आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी म्हणले साहेब थोडे आपला आपण ढिले पडलो, साहेब ढिले पडले नाही, तुमचं काम सगळं मंजूर होऊन ठेवलेलं आहे, फक्त आताच म्हणले बा हे कधी होईल हो, आणि नारळ फोडले एक तर कधी होईल हो, आणि आपण आपण कधी मध्ये हो, कावाय देऊ कुठे देऊ. एखादं मला वाटतंय आमचे नेते आता काय हे अमोल अंकुश यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम घडून आणला. तर दाखवा काय हो, काम करतो त्याला केलंच गेलं म्हणून पाहिजे. तो कुठे जातो, काय करतो, काय तो, परंतु तू येऊन खाल्या भागात राहतोय तो, आणि त्या घरात खाल्या भागात राहून कार्यकर्त्यांचा शिकला तो का साहेबांना कुठं जावा, कुठं नशी दाबावा, आणि म्हणून साहेबांच्या मागं हिंडतो फिरतो. त्यांना काय कोणी काय पगार नाही किंवा काय नाही. अंकू असतील आपले कार्यकर्ते असतील सगळ्यांनी ते आपल्याला जमा करतात, म्हणून असंच काम पुढं करावं असेच मी मागं म्हणलो होतो कार्यकर्त्यांना का आपण साहेबांना एक आणू. खरं मनच होत नव्हतं साहेबांना आणू म्हणजे काय म्हणावं, साहेबांना काय सांगावं, पण निश्चितच पुरवताई साहेबांना आमचा आदिवासी भागांचा सगळ्यांचा निरोप सांगा, का हे केला का होईना आठवणा पुढे व्हा, पण एक सभा घ्या, सभा घ्या. आणि सभा घेऊन आज जर म्हणला बा साहेबांचं सभा घेऊन साहेबांना चुकलं ते भरता येणार नाही, सांडलं ते भरता येणार नाही, पण इथून पुढं निश्चित समाजाने माझ्या आदिवासी भागाने माझ्या बांधवांनी हात जोडून जनते साहेबा मागे राहावं.